Pune शहरातील फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शाखेने वाहन चोरी विरोधात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी 4 चोरीच्या दुचाकींसह तब्बल 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात एक आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून पोलिसांनी वाहन चोरीशी संबंधित 4 गुन्हे उघडकीस आणले आहेत. दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9च्या सुमारास फुरसुंगी परिसरात एक दुचाकी चोरी झाल्याची तक्रार फुरसुंगी पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. तक्रारदार यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी आपली हिरो मोटो कॉर्प कंपनीची दुचाकी घरासमोरील पार्किंगमधून चोरी झाल्याचं सांगितलं होतं. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला होता. तपासादरम्यान पोलिसांनी विविध CCTV footage आणि गुप्त माहितीच्या आधारे संशयितांचा शोध सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने सखोल तपास करून 23 वर्षीय वैभव अशोक पिंगळे या संशयिताला ताब्यात घेतले. संशयितांची चौकशी केली असता त्याने 4 दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. या दुचाकी तो Pune शहर आणि ग्रामीण भागात विकत होता. त्याच्याकडून एकूण 4 वाहनांसह 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अटक आरोपी वैभव पिंगळे याच्यावर लोणी काळभोर आणि लोणंद पोलीस ठाण्यात देखील गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. त्याने केवळ फुरसुंगीच नव्हे तर आजूबाजूच्या भागात सुद्धा वाहन चोरीचे प्रकार केल्याचं तपासात उघड झालंय. पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, गुन्ह्याचे पोलीस निरीक्षक राजेश खांडे यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस ठाण्याच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, हरिदास कदम, नितीन गायकवाड, सागर वनवे, हनुमंत कांबळे, हेमंत कामथे, अभिजित टिळेकर, योगेश गायकवाड या पथकाने कसून तपास करून अल्पावधीत आरोपीला जेरबंद केलंय. गेल्या काही महिन्यात आमच्या परिसरात दुचाकी चोरीच्या घटना वाढल्या होत्या, पण पोलिसांनी एवढ्या लवकर आरोपी पकडल्यामुळे आम्हाला मोठा दिलासा मिळाला आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे फुरसुंगी आणि आजूबाजूच्या परिसरात वाहन चोरी करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. फुरसुंगी पोलिसांच्या दक्षतेमुळे 4 गुन्ह्यांचा छडा लागला असून आणखी काही चोरींच्या घटनांचा तपास सुरू आहे.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.